Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने अठ्ठावीस तारखेला एक परिपत्रक काढलं होतं. त्या परिपत्रकात असं लिहिलेलं होतं की कारागृह विभागाची जी भरती झाली तिची जी आन्सर की आहे, तिची जी उत्तर तालिका आहे ती तुम्हाला एकोणतीस तारखेपासून उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजेच एकोणतीस तारखेपासून तुम्ही ती डाउनलोड करू शकणार आहे. तर मित्रांनो, आन्सर की ही एकोणतीस तारखेला उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही ऑब्जेक्शन नोंदवायच्या असतील त्या तुम्ही एकोणतीस तीन दोन हजार चोवीस ते दोन चार दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्ही नोंदवू शकता आणि त्यासाठी तुम्हाला इथे दोनशे रुपये फी लागणार आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही बघू शकता जी ऑब्जेक्शन तुम्हाला नोंदवायची ती त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरच नोंदवायची. ईमेलद्वारे किंवा एखाद्या पत्राद्वारे जी ऑब्जेक्शन तुम्ही दाखल कराल ती ती ग्राह्य धरली जाणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, अशी सगळी संपूर्ण माहिती होती. आता मी तुम्हाला सांगणार आहे की जी आन्सर की आहे ती आलेली आहे आणि ती डाउनलोड कशी करायची, ती तुम्ही स्वतः कशी बघायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी काय करायचे, सर्वात पहिले डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक दिसेल, त्या लिंकवर जाऊन क्लिक करायचे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असं एक पेज ओपन होईल. त्यासाठी तुम्हाला इथे काय करायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला इथे तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर हा कॅप्चर कोड इथे टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, माहिती टाकून घेतल्यानंतर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमच्यापुढे एक असं पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे पोस्ट सिलेक्शन दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे हा जो सिम्बॉल आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे तुम्ही जो फॉर्म भरला आहे तसं एक पेज ओपन होईल. तुम्हाला इथे दिसत असेल ॲप्लिकेशन डिटेल्स, पेमेंट स्लिप आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स. तर इथे कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर क्लिक करायचं आहे आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला क्लिक हिअरवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, क्लिक हिअरवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची आन्सर की ओपन होईल. ती आन्सर की तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि बघायची. मित्रांनो, या संदर्भात काही अडचणी असतील तर त्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तो व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच अनेक भरती रिलेटेड अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.